satara छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याची राजधानी, त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेसाठी साताऱ्याचे एक ऐतिहासिक महत्त्व आहे. सोबतच महाराष्ट्राची जनता साताऱ्याशी आणि साताऱ्यात असलेल्या छत्रपतींच्या गादीशी भावनिकदृष्ट्या जोडलेली आहे. त्याच satara लोकसभा मतदारसंघातून भाजपनं छत्रपती उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिली. satara लोकसभा मतदारसंघातून तीन वेळा खासदार राहिलेल्या छत्रपती उदयनराजेंना मागच्या वेळी झालेल्या पराभवाची परतफेड करण्याची ही चांगली संधी आहे. त्यामुळेच आज आपण mahamtbच्या मिशन लोकसभा या मालिकेतील आजच्या भागात satara लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, सद्यस्थिती आणि छत्रपती उदयनराजे भोसले व sharad pawar यांच्यातील राजकीय संघर्ष याबद्दलची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. satara लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरोधात शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे या साताऱ्यातील लढाई ही उदयनराजे भोसले विरुद्ध शरदचंद्र पवार गटाचे शशिकांत शिंदे अशी होणार आहे. या दोन्ही उमेदवारांपैकी कुणाचं पारडं जड आहे हे पाहण्यासाठी आधी आपण satara लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचे पक्षीय बलाबल जाणून घेऊया. satara लोकसभा मतदारसंघात कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, satara, कोरेगाव आणि वाई अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यातील कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शरदचंद्र पवार गटाचे बाळासाहेब पाटील आमदार आहेत, तर वाई विधानसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद पाटील हे आमदार आहेत. त्यासोबतच कराड दक्षिणमधून काँग्रेस नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे आमदार आहेत. त्यानंतर कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून महेश शिंदे आणि पाटण विधानसभा मतदारसंघातून शंभूराज देसाई हे दोन आमदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आहेत. तर satara विधानसभा मतदारसंघातून उदयनराजे यांचे भाऊ शिवेंद्र राजे भोसले हे आमदार आहेत. या आकडेवारीवरून आपल्या लक्षात येईल की satara लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी चार जागांवर महायुतीचे आमदार आहेत, तर कराड उत्तर आणि कराड दक्षिण या दोन विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे आमदार आहेत. त्यामुळे विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने विचार केल्यास satara लोकसभा मतदारसंघात निश्चितच छत्रपती उदयनराजे यांची ताकद जास्त आहे. satara लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आपण या लोकसभा मतदारसंघाच्या राजकीय इतिहासाचा थोडक्यात आढावा घेऊया. एकोणीसशे एकावन्न मध्ये satara लोकसभा मतदारसंघात पहिली निवडणूक झाली, पण त्यावेळी या लोकसभा मतदारसंघाची विभागणी दोन भागात होती. एक होता satara दक्षिण आणि एक satara उत्तर. पहिल्या निवडणुकीत satara दक्षिण आणि उत्तर अशा दोन्ही लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचेच उमेदवार निवडून आले होते. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नला झालेल्या लोकसभा निवडणुकीत कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवून क्रांतिसिंह नाना पाटील साताऱ्याचे खासदार झाले.
त्यानंतर एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीत काँग्रेसचे किसन वीर हे खासदार झाले. एकोणीसशे सदुसष्टला satara लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे खासदार झाले. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दरम्यान यशवंतराव चव्हाण यांनी चार वेळा satara लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेस नेते प्रतापराव भोसले हे साताऱ्याचे खासदार राहिले. म्हणजेच एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे एक्क्याण्णव जवळपास तीस वर्ष आणि आठ लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचाच खासदार निवडून येत होता. satara लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा शिवसेनेचे हिंदूराव निंबाळकर हे निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे लक्ष्मणराव पाटील हे खासदार झाले. पुढे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तीन लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढताना छत्रपती उदयनराजे यांनी विजय मिळवला. दोन हजार नऊ मध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार, दोन हजार चौदा मध्ये तीन लाख सहासष्ट हजार आणि दोन हजार एकोणीस मध्ये एक लाख सव्वीस हजार मतांनी उदयनराजे यांनी आपल्या विजयाची हॅट्रिक केली. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर अवघ्या काही दिवसांमध्ये उदयनराजे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी त्यांना आपल्या खासदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा लागला होता. त्यामुळे satara लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकींसोबतच लोकसभेची पोटनिवडणूक झाली. यावेळी उदयनराजे भाजपकडून तर शरद पवारांनी आपले मित्र असलेल्या श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी दिली. दोन हजार एकोणीसला झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या सहाच महिन्यात पुन्हा झालेली निवडणूक आणि शरद पवारांच्या पावसातल्या सभेमुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या या पोटनिवडणुकीत उदयनराजे यांचा सत्याऐंशी हजार मतांनी पराभव झाला. पण भाजपनं दोन हजार वीस मध्ये लगेच उदयनराजे यांना राज्यसभेत खासदार केलं. आता पुन्हा यावेळी उदयनराजे भाजपच्या चिन्हावर दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवण्यास सज्ज आहेत. त्यांच्या पुढे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचे आव्हान असेल. माथाडी कामगार नेते अशी ओळख असलेले शशिकांत शिंदे हे सध्या विधान परिषदेचे आमदार आहेत. याआधी ते विधानसभेचे सुद्धा आमदार राहिलेले आहेत. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून महेश शिंदे यांनी त्यांचा पराभव केला होता. साताऱ्याचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिल्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यात आली. शशिकांत शिंदे यांच्या आधी उत्तर कराड विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब पाटील यांचं नाव चर्चेत होतं. त्यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याही नावाची चर्चा होती. पण या दोघांचीही नावं मागे पडली आणि शशिकांत शिंदे यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे शरद पवारांना उमेदवार मिळत नव्हता म्हणून शशिकांत शिंदेंना उमेदवारी देण्यात आली अशी टीका विरोधक त्यांच्यावर करत आहेत. साताऱ्यातील ही लढाई उदयनराजे आणि शशिकांत शिंदे अशी दिसत असली तरी साताऱ्यातील खरी लढाई ही छत्रपती उदयनराजे विरुद्ध sharad pawar अशीच आहे. तुम्हाला काय वाटतं, या लढाईत सातारकर कुणाच्या बाजूने कौल देतील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.